So hey guys, welcome back to the new vlog. माझं नाव स्वरूप कुवार. तर आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. तर आज आपण ब्लॉग शूट करतोय. तर आज आपण जाणार आहे संगमेश्वरला. आपली एक मैत्रीण आहे तिकडे, त्याच्या घरी जाणार आहे. तर बाकीचे पण सगळे मित्र आहेत आमच्या ग्रुपमधले, तर आम्ही सगळे आता जाणार आहे. तर आता मी निघतोय, तर भेटूया आपण पुढे. तर आता आम्ही निघालेलो आहे, सगळे आलेत, आपले मेंबर आलेत सगळे. तर आम्ही आज जाणार आहे गौरीकडे, आमची एक मैत्रीण आहे तिकडे जाणार आहे संगमेश्वरला. तर आता तन्वी पण येणार आहे, तिकडे जातोय आम्ही. तन्वीला घेऊ मग निघू.
गोड आहे का त्याच्याकडे?
ड्रायव्हर आहे पुण्यातला विजा.
अरे बाबा, पुण्यात गाडी अशी चालायला लागते ना, म्हणजे जो नवीन असतो ना तो एकच लेन मध्ये जातो. मी तसं नाही करत, मला इकडे जागा भेटली मी इकडे.
तर काय आता आलेलो आहे संगमेश्वरच्या मार्केटला. तर इथे सामान वगैरे घेऊ जरा, मग जाऊ आता घरी गौरीच्या.
A few moments later.
तर आता गणपती वगैरे बघितलेला आहे. तर आता आम्ही जातोय फिरायला.
आपण पूर्ण आहे ना तन्वी, एक डोंगर चढलो परत खाली उतरलो.
तर गौरी फिरायला नेते आम्हाला. तर बघू आता कुठे आम्ही फिरायला जातोय. ते डोंगरावर जाते असं म्हणताय, बघूया आता.
म्हणजे तुम्हाला जवळ वाटलं सारखं जाऊन.
तर आता घरातनं आलेलो आहे जाऊन गौरीच्या देवाचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आता फिरायला आलो इकडे आम्ही. तर इकडे व्ह्यू बघा, खूप भारी दिसतोय व्ह्यू.
नाही तुझ्या ऑगस्ट मध्ये तुझा.
तर काय आम्ही खूप दिवसांनी भेटतोय आता, तरी कॉलेज संपल्यानंतर आत्ता भेटतोय सगळे एकत्र. बाकी सॅम, सुफियान वगैरे आम्ही भेटतो, पण विजा आणि गौरी मुंबईला असतात, त्यामुळे आम्हाला सगळे आम्ही एकत्र भेटत नाही. तर आता आम्ही बरेच दिवसांनी भेटलेलो आहे.
तर आता थोडं इकडे फिरू वगैरे, मग जाऊ परत घरी.
मॅन.
आणि ह्या कोण आहेत दोघी? <laughs>
ही मिरेवरची डॉन, ही मुंबईची डॉन, हा बाउन्सर, आमचा बाउन्सर, आणि तो वसुली मॅन, वसुली मॅन.
हा, ही विरेवरची डॉन आहे, ही मुंबईची डॉन. <laughs> हा वसुली बाय, वसुली बाय फेस दाखवत नाही.
त्याला काहीच आहे बस, जल्दी जल्दी निकाल, घर जाना है.
तर आमची इथे फोटोशूट चालले. इकडे तन्वी फोटो काढते, इकडे तिकडे सुफियान फोटो काढतोय, गौरी आणि सॅम पण काढतायत.
काढ ना माझ्या आता.
तर दाखवूया आता, आता मी काढतो यांचे फोटो.
अरे याचं काढायचं.
चेंज करत जा पोज वाजले की.
फ्लिप मारत होते ना,
मी लाजलो नाही.
After long time college friends.
डोळ्याची शेपूट फिरली.
Flip मारत होते, फ्लिप. काय काय काय
भाइयों दोस्तों को subscribe करो भाइयों.
अरे मी काढायला ती मला.
स्वरूप कुंवर
बस आता माझे फोटो वैतागलो मी काढायला.
बहुत दिलो जान से मेहनत कर रहा है ये लड़का.
अरे ना तुझे नाही बोललोय काय?
हाँ ये लड़का.
तर आमचे आता फोटोशूट संपले, फोटो भरपूर काढलेले आता.
नाही.
मग मी डिलीट करीन माझ्या मोबाईल.
हा कर कर, हा कर कर कर.
पावसात खुलत नाही तो
तर आता गौरीच्या बागेत चाललेलो आहे आम्ही. ही आहे गौरीची बाग. तर तिकडे काय काय आता बघूया आपण.
पकड्यात.
तर हा याचा लॉक काय खुलत नाही.
हा बाबा फोन केलेला
खुल्ला.
<laughs> काजूची झाडं भरपूर आहेत इकडे, सगळे काजूचीच आहेत.
कोणासोबत येणार होती? ते होऊसाठी ना,
आणि या चिंचेच आहेत का रे झाडं?
कोणासोबत येणार होती पण?
ही चिंचेची झाडं आहेत काय? आणि ते हयरची झाडं आहेत.
खैर म्हणजे काय?
मी बाजारात आली आहे.
तर आता बाग वगैरे फिरलेलो आहे. तर खाली काकड्याचे वेल होते, ते काकड्या काय नव्हत्या, मग आम्ही आलेलो परत बघायला गेलेलो होतो काकड्या. मग आता चाललेलो आहे परत वैतागून. काकड्या लागल्या आहेत पण छोट्याशा आहेत एकदम. आता जाऊ वर.
A few moments later.
तर आता आम्ही निघालेलो आहे गौरीच्या घराच्या इथून, जेवलेलो वगैरे. तर आता गाडीत आहे. तर आता बघू आम्ही कुठेतरी जायचं म्हणतोय फिरायला.
गाडीचा ब्लॉग संपणार नाही भावानो याचा.
तर आज रात्रभर आपला ब्लॉग आहे,
काय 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 बोललास सुफियान, काय बोललास?
ब्लॉग संपणार नाही बोलले.
ब्लॉग रात्रीपर्यंत आहे.
ए पलटो रे पलटो हे गाणे.
त्याला पाहिजे होतं ना.
ते झोपला का
तर आता काय आम्ही जातोय मावशीकडे कसब्यात. आता गौरीच्या इकडनं जाऊन आलेलो आहे.
सलटू?
A few
तर उद्याची तयारी चालू केलेली आहे. आपला सेटअप बघा, उद्या हातगाडीवर आहे सेटअप आपला. तर करणे वगैरे बघा कलर केलेले आहेत, मग अशीच केलं नाही. कारागीर हे तिघं होते, बुशा, साहिल, यश आणि बबलू, अक्षय.
शिवतनया गौरी कुमार गजानना, वाकणी सेवा करीतो चरणा, हे मान या सभासंगणा, यावे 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 आम्हा भक्तांना तारावे.
हरी भजनी हरी भजनी
मला
नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. पलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, भरली चंद्रभागा.
तर गाईज, रात्रीचे वाजलेत 1. तर आत्ताच आम्ही आरतीवरून वगैरे आलेलो आहे. तर आज खूप धमाल केलेली, आज शेवटचा दिवस होता. तर मी आजच्या ब्लॉगचा एंड इथेच करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा मात्र विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for the watching, bye.